आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
कळंब येथील उद्योजक व जे आर बी इन्फ्रा कन्स्ट्रक्शन्स तळेगावचे सर्वेसर्वा कैलासवासी जयसिंग शेठ रामचंद्र भालेराव पाटील वय अठ्ठ्याहत्तर यांचा दशक्रियाविधी दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी कळंब येथे पवित्र घोडनदीच्या तीरावर सकाळी संपन्न झालाय. यावेळी आळंदी येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे विश्वस्त हरिभक्तपरायण श्री चैतन्य महाराज कबीर यांचे प्रवचन संपन्न झालं. अखेरची भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यासाठी दुःखित अंतकरणाने पाटलांवर प्रेम करणारे कळंब, जुन्नर, आंबेगाव, खेड, तळेगाव दाभाडे, मावळ, पिंपरी चिंचवड, वडगाव मावळ, मुंबई तसेच संपूर्ण राज्यभरातून मित्रपरिवार, आप्तेष्ट, नातेवाईक, आंबेगाव, जुन्नर, खेडचे विविध सामाजिक आणि राजकीय मान्यवर, आमदार दिलीप वळसे पाटील तर्फे आंबेगाव कृषी उत्पन्न समिती सभापती निलेश थोरात, माजी खासदार शिवाजी दादातर्फे माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण गिरे, मावळ मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्यातर्फे स्वीय सहाय्यक राजेंद्र शिंदे यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. अरुण गिरे बोलले की लोकप्रिय, जनप्रिय, सर्वप्रिय. आयुष्याचा अमृत महोत्सव पूर्ण केल्यावर त्यांनी अठ्ठ्याहत्तरावी पूर्ण केली. दादा पितृमाऊली समान होते. इमाने इतबारे सेवाभाव, जो निधी कमी पडेल तो ते देत होते. त्यांचा कर्तबगार पुरुष म्हणून नावलौकिक होता. आमच्यासारख्या तरुणांना त्यांचे नेहमीच मार्गदर्शन होतं. नवीन व्यवसाय सुरू करायचा असला की धाडस, उमेद, भरारी कशी घ्यायची याचं मार्गदर्शन आम्हाला ते करत असत. आंबेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती निलेश थोरात म्हणाले की साहेबांच्या जाण्याने तळेगाव, पिंपरी चिंचवड, मावळ, कळंब गाव पोरकं झाले. कर्तृत्वाचा मार्गदर्शन करणारा ठसाच हरवलाय. कैलासवासी जयसिंग शेठ यांनी पैशांच्या धनापेक्षा माणसांचा धन संग्रह केलाय. प्रत्येकाला आपलंसं करणारे ते कर्तृत्ववान व्यक्तिमत्व होते, असे ते म्हणाले. शिवसेना उद्धव पक्षाचे सुरेश भोर यांनी श्रद्धांजली वाहताना म्हणाले की कैलासवासी जयसिंग सेठ यांच्याशी जवळजवळ अडतीस वर्षांचा आमचा मैत्री संबंध राहिलाय. सज्जनांच्या संगतीचे दुसरे नाव म्हणजे जयसिंग सेठ. सज्जन शब्दाची जर व्याख्या करायची असेल तर जयसिंग सेठ यांच्याकडे बघूनच करावी, असे ते झळकणारे व्यक्तिमत्व हरपले, असं त्यांनी बोलून श्रद्धांजली वाहिली. हरिभक्तपरायण चैतन्य महाराज कबीर बोलले की साधे जीवन जगणारे विवेकी व्यक्तिमत्व ते होते. त्यांची जन्मभूमी कळंब आणि कर्मभूमी तळेगाव दाभाडे वतननगर जरी असली तरीही आपल्या गावाशी, आपल्या मातीशी नाळ घट्ट ठेवणारे ते कर्तबगार पुरुष होते. पंजोबांपासून ते संत ज्ञानोबा संस्थांची सेवा कृतज्ञता म्हणून करणारे ते दानशूर व्यक्तिमत्व होते. त्यांनी कधीही संपत्तीचा गर्व केला नाही. श्रद्धांजली वाहताना माजी सदस्य प्रमोद कानडे बोलले की लोकप्रिय, जनप्रिय, सर्वप्रिय असे कर्तृत्ववान जे आर पाटील होते. आयुष्याचा अमृत महोत्सव पूर्ण केल्यावर त्यांनी अठ्ठ्याहत्तरावी पूर्ण केली आहे. जे आर दादांनी आम्हाला आमच्या मळगंगा देवस्थान असो की कमलजा देवी या मंदिरासाठी भरभरून हातभार लावलाय. तसेच गावाच्या यात्रा, बैलगाड्यामध्ये लाखोंचं बक्षीस असे. इमाने इतबारे सेवाभाव आणि गावाची सेवा करणारे ते अविस्मरणीय होते. जो निधी कमी पडेल त्यांनी गावाला नेहमीच हो म्हटले. सहा लाखाचा निधी आपल्या शेवटच्या काळात सुद्धा ते देऊन गेलेत.
यांनी असं बोलून त्यांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी हरिभक्तपरायण चैतन्य महाराज कबीर आळंदी यांनी आपल्या सुश्राव्य प्रवचनामधून कैलासवासी जयसिंग शेठ भालेराव यांच्या स्मृतींना उजाळा दिला. ते आपल्या प्रवचनात पुढे म्हणाले की जयसिंग शेठ हे विवेकी बुद्धिमान व्यक्तिमत्व होते. गावाच्या विकासासाठी त्यांचं बहुमोल योगदान होतं. यावेळी कळंब समस्त गावकरी नागरिक, श्री चक्रधर सेवा संघ, श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघ, गोविंदा ग्रुप, ईगल ग्रुप आणि पत्रकार हल्ला विरोधी ग्रुपचे सचिन चपळगावकर व अनेक असंख्य मान्यवर यांच्याकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. माजी सरपंच शरद शेठ रामचंद्र भालेराव यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचा आभार मानलं. मुख्य संपादक तेज तुफान न्यूज, अयूब शेख, कळंब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.